प्रस्ताव होता ती बंटी पाटील यांचा मी सूचना अमान्य केलेली आहे. तर आता तुम्हाला काही म्हणायचं नाही असं समजून पॉइंट ऑफ ते त्यांच्या याच्यावर बॉडी लँग्वेजवरून लक्षात आलं मला, त्याच्यामुळे ते खाली बघत होते, कागद विसरला आहे तर त्याला मी परत पुकारतो, आपण बोला.
पणन मंत्री इथं बसलेले आहेत. एक बिल त्यांनी आणलेलं आहे त्र्याण्णव नंबरचं. सुप्रीम कोर्टामध्ये या बाब खाली बिल मा, मा, झालं का नाही मला माहीत नाही, पण सुप्रीम कोर्टामध्ये ही केस प्रलंबित असताना हे बिल मांडू शकतो का, एवढंच आमचं म्हणणं आहे. एक नाही, आता ते मांडलं नाही, प्रेझेंट केले ना, इथं दाखवलेलं आहे.
नाही नाही, आज आज मांडलं नाही अजून, आपण उद्या करायचं ठरलं ना.
बरं, दुसरी एक
हा, काय करायचं
हे दाखवलं म्हणून बोललोय, ते आणलं चुकीचं ना.
ते बाकी हे करतात ना, हे पलटा कागदपत्रे पलटा घेतात, लक्ष द्या ना. हा,
आणि असं कसं येतं? असं आहे, एक मिनिट,
आता आपण
मी मी दादा दादा विषय असा आहे, ज्या वेळेला खात्याला माहीत असेल ही सुप्रीम कोर्टाने स्थगिती आहे, स्टे आहे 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 मी तुम्हाला दाखवून माझं झाल्या बोला.
लक्षवेधीकडे जाऊया.
सुप्रीम कोर्टामध्ये ही केस प्रलंबित असताना हे बिल आणणं योग्य आहे का? मग ते केसचा निकाल लागल्यानंतर आणलं असतं तर गोष्ट खरी आहे ना. म्हणजे खात्याने केलेली अक्षरशः चूक आहे.
शिंदे साहेब, खालच्या सभागृहामध्ये बिल पास झालेलं नाही आणि वरच्या सभागृहामध्ये आलेलं नाही.
तो बिल येणार नाही असं काही विषय होत नाही. त्याला कुठल्या प्रकारची स्थगिती नाही, त्याला कुठल्या प्रकारचं काही.
पण मला वाटतं हा विषय आपण ज्यावेळेस बिल आपलं प्रोड्यूस होईल त्यावेळेस जर चर्चा केली आणि त्याच्या अनुषंगाने जर उत्तर दिलं तर मला वाटतं जास्त संयुक्तिक राहील.
शशिकांतजी, दुप- आज खाली गटनेत्यांची जी विधानसभेत बैठक झाली त्या जयंतरावांनी विषय काढला. हाच मुद्दा आला, अ, अध्यक्ष म्हणाले की स्टे नाही आहे. जयंतराव म्हणाले की उद्या काहीतरी ता- सुनावणी आहे, दोन दिवस थांबा. ते खाली दोन दिवस थांबा मान्य केले.
ते शहाण्णवचं बिल सभापती महोदय फार महत्वाचं आहे, कामगार आणि कामगारांच्या हक्काच्या संदर्भातलं आहे.
आज नाही आहे ना ते,
आज नका, उद्या पण नाही घेतलं आणि परवा घेतलं, उद्या आम्ही नाही आहे. आमची विनंती माझी एवढीच आहे की महत्वाचं बिल आहे, परवाच्या ते तेरा तारखेला घ्या.
आपण त्या संदर्भात गटनेत्याच्या बैठकीमध्ये चर्चा करू आज. आ
नाही नाही, पुढच्या ह्याला घ्या ना, पुढच्या ह्याच्यामध्ये घ्या.
माझं म्हणणं असं आहे की आज जे आपण कमिटमेंट केले, सगळी बिलं झालेली आहेत, आज जे चर्चेला येणार नाहीत त्या बिलावर आज चर्चा करू नये, उद्याच्या गटनेत्याच्या बैठकीत चर्चा करूया. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना सांगून ठेवा काय म्हणायचे तुम्हाला. हा,
नाही, शशिकांतजी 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 ते पण पेंडिंग ठेवायचं ठरलंय.
येत आहेत. अजून एक आपलं बिल करायचं राहिले ते सत्त्याण्णव नंबरचं, बावनकुळे साहेब खालच्या सभागृहातून वरती येतात, तोपर्यंत आपण आता लक्षवेधीला सुरुवात करूया. Point of information.
सभापती.